नमस्कार, मी विजय पुजारी, मोहोळ टाइम्स न्यूज आणि मोहोळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांची तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकानंतर लगेचच विधानसभेचाही बिगुल वाजत असतोय आणि त्या अनुषंगानेच मोहोळ तालुक्यातील वडदेगाव या गावामध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर विद्यमान आमदार यशवंत तात्या माने असतील, त्यांचं कार्य असेल किंवा एकंदरीत या वडदेगाव गावातील लोकांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर पाठीमागे एक ग्रामसभा चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय असतील ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात. आपल्यासोबत सध्या काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. नाव काय आपलं?
लक्ष्मीकांत गायकवाड.
बरं, गायकवाड साहेब, कोण आहेत आमदार आपले?
आमदार यशवंत माने.
बरं, काय आतापर्यंत इलेक्शन आता होणार आहेत, कुठल्या समस्या आहेत गावातील आणि काय सुटलेत का?
आजपर्यंत हे वडदेगाव मान्य राजन पाटलाच्या मागारी 40 वर्ष आहे, पण rajan patil साहेबांना वडदेगावची म्हणावाशी जाणीव नाही आणि विशेषतः आमच्या दलित लोकांची जाणीव नाही.
हां, बरं.
40 वर्ष आम्ही rajan patil साहेबांच्या मागे गेलो, पण 40 वर्षात त्यांनी आमच्या समाजाला विशेष असा 50 रुपयेसुद्धा निधी दिलेला नाही. परंतु संभाव्य उमेदवार जे राजू खरे आता सर्व मतदारसंघात त्यांचा धंदावा चालू आहे, त्यांनी माझ्या वडदेगावला वडदेगावच्या दलित समाजाचे 172 एकर जमीन आहे, जी 40 वर्षे जमीन मिळून झाली, पण 50 रुपयाचा कोणी त्या रस्त्याला निधी दिला नाही.
बरं.
त्या रस्त्याला सुवर्ण समाजाच्या लोकांची व्यवहार आहे, OBC समाजाच्या लोकांची व्यवहाराचा रहदारी आहे. नदीवरच्या मोठा पाईपलाईनला चालू पण काय येतात, त्यांना पावसात जाता येता येत नाही, शाळेच्या लहान मुला मुलींना पावसात जाता येता येत नाही, शेतकऱ्याला त्यांचा पिकलेला माल विकायला नेता येता येत नाही, कोणाला काय सर्पदंश झाला
आपल्या वडदेगाव गावातील मुख्य समस्या काय सांगाल तुम्ही?
तर त्यासाठी जो आम्हाला राजू खरेने जो 50 लाख रुपये निधी दिला आहे त्यांचा आम्ही शतशः आभारी आहोत की आमच्या त्यांनी समस्या कुठला जिल्हा परिषद सदस्य नाहीत, ते पंचायत समिती सदस्य नाहीत, आमदार नाहीत, तरी त्यांनी कुठलंही पद नसताना त्यांच्या स्वतःच्या स्वबळावर माननीय मुख्यमंत्री महोदय आम्ही मंत्री साहेबांकडनं 50 लाख निधी दिला, त्यांचा आम्ही आभारी आहोत.
हां,
आणि आमचं गाव आम्ही जास्तीत त्यांच्या मागं कसं जाता येईल, कसं नेता येईल हे आमचं प्राधान्य असणार आहे.
खरं तर तुम्ही राजू खरेबद्दल सांगितलात, कौतुक केलात. आगामी विधानसभा निवडणुकामध्ये एक संभाव्य उमेदवार म्हणून त्यांनी मतदारसंघात काही तयारी चालू केलेली आहे आणि मध्यंतरी काहीतरी 6 कोटीचा निधी 17 गावामध्ये वितरित केला.
दिला.
त्या गावामध्ये त्यापैकी तुमच्या गावाला किती निधी आला? वडदेगाव गाव त्यामध्ये समावेश होता.
माझ्या गावाला दलित वस्ती रस्त्यासाठी 48 लाख रुपये आणि दलित समाज म्हणजे सुधारणासाठी 10 लाख रुपये, असे जवळजवळ 60 लाख राजू खरे साहेबांनी माझ्या गावात दिलेत, त्यांचं खरंच आम्ही गावकरी, ओबीसी समाज असेल, सवर्ण समाज असेल, दलित समाज असेल, आम्ही त्यांचा आभारी आहोत.
बरं.
माझ्या शेजारचे ओबीसी समाजाचे माजी उपसरपंच आहेत, ते तुम्हाला त्यांचं मत मानतील.
भविष्यात आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राजाभाऊ खरे जर विधानसभा उमेदवार म्हणून जर उभारले तर निवडून येतील असं वाटतंय का? एकंदरीत सारासार विचार करून तुम्हाला काय वाटतंय?
मी जर राजू खरेंना या भागात उमेदवारी त्यांनी पक्षाने देऊ किंवा अपक्ष उभारू, माझ्या गावातल्या 2000 मतदानापैकी त्यांना 1000 मत कसं जाईल हे माझे नैतिक असेल आणि मी ते पूर्ण करेन.
पण तालुक्याचं <clears throat> एकदम वजन म्हणताना तालुका बालेकिल्ला, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यातल्या त्यात अनगर घराण्याचा rajan patil यांचा बालेकिल्ला असं मानला जातोय. त्याच्यामध्ये पण राजू खरे उभारून निवडून येतील असं विश्वास आहे तुम्हाला?
व दिवसेंदिवस जनतेमध्ये लोकशाही रुजत चालली, हुकुमशाही एकाधिकारशाही संपत चालली आणि बाबासाहेबांनी जी लोकशाही दिली, मतदानाचा हक्क दिला आहे, ते लोक आता स्वबळावर स्वहिमतीने देणार. कोणाची मक्तेदारी राहणार नाही, कोणाची हुकुमशाही राहणार नाही, कोणाची एकाधिकारशाही राहणार नाही. आणि राजू खरेला भरघोस मतदान दिले का? आणि त्यांनी शाळकरी मुलं असतील, अपंग मुलं असतील, महिलांच्या समस्या असतील, त्यांनी सर्व समस्यामध्ये पाऊल टाकलं आहे, सर्व समस्या त्यांनी सोडवलेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांनी निधी आणला, रोजगार मंत्र्यांनी निधी आणला, त्यांनी स्वखर्चानं काही पेशंटना मदत केली, काही लोकांना उपचाराला मदत केली. त्यामुळे राजू खरे वन मॅन शो आहे.
निश्चितपणे राजू खरे बद्दल तुम्ही सांगितलात. काका, काय सांगाल? आता तुमच्या सहकार्यांनी सांगितलं की राजू खरे यांच्याबद्दल खूप काय सांगितलंय, काय वाटतं एक तुमच्याबद्दल, त्यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
आमचे मित्र बंटी आणि लक्ष्मण गायकवाड यांनी सांगितले तो मुद्दा अगदी बरोबर आहे. आमचे पाठीमागचे आमदार यशवंत माने आहेत, त्यांनी फक्त मतं घेऊन गेलेत, आम्हाला अद्यापर्यंत त्यांनी काही सुद्धा दिलेले नाहीत. तर राजू खरे काही सुद्धा दिलेलं नाही.
गावाला काय निधी दिलं नाही? इलेक्शन झाल्यापासून तुम्ही नागरिक आहात, किती वेळा आलेत आणि काय उद्घाटन किंवा
हो, 5 वर्षातून फक्त एक वेळ आले असतील फार तर, नंतर पुन्हा येणं नाही जाणं नाही, फक्त मतं मागायला येतात.
हा प्रमुख समस्या काय सांगाल तुमच्या, काय काय आहेत?
रस्त्याच्या समस्या आहेत, समाज मंदिर आहेत, पानंद रस्ते आहेत, हे कुठल्याही प्रकारचा विकास नाही आणि त्या विकास होणं गरजेचं आहे.
हा. बर.
त्यासाठी आम्ही राजू खरे साहेबांना कसल्याही परिस्थितीत निवडून देण्याचा आटोकाट प्रयत्न करणार.
विधानसभा जर यशवंत तात्या पुन्हा उभारले आणि यशवंत माने आणि राजू खरे यांच्याबद्दल जर समोरसमोर लढत झाली तर काय चित्र असेल तालुक्यातलं?
खरे साहेब निवडून येणार हे तुम्हाला आत्ता सांगतो, बाकी दुसरा काय नाही. त्यांचा विकास काय नाही, नुसतं पोपटपंची बोलणे आणि जाणे, ह्याच्या पलीकडे त्यांचं दुसरं काय नाही, काम म्हणून काय नाही.
तिकडली गावं सगळे राजन पाटलाची बालेकिल्ला म्हणून ओळखली जातात, तरी पण मग निवडून येण्याची शक्यता वाटते का?
हो, नक्की नक्की निवडून येणार. लोक त्यांना पूर्ण वैतागलेले आहेत.
राष्ट्रवादीला किंवा अनगर घराण्याला वैतागले?
पूर्ण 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 वैतागले आहेत. त्यामुळं खरे साहेब नक्की निवडून येणार.
निश्चितपणे <clears throat> जो गावासाठी आणलेला निधी आहे त्याच्याबद्दल तुम्ही या इकडं. खरे साहेबांबद्दल बोलत आहेत, कसं वाटतंय तात्यांचं काम, कसं वाटतंय पहिल्यांदा?
नाही, तात्याचं काम चांगलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
बर
आमच्यासाठी रस्ता नव्हता मूळ प्रश्न.
बर.
आमचा एरियामध्ये पण राजू खरे साहेबांनी आम्हाला रस्त्यासाठी निधी दिला आहे. ते रस्ता मंजूर झालेला आहे आता. ते काम करण्यात आणि त्यांनी चांगलं काम व्यवस्थित केलेलं आहे.
एक भावी आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे बघताय म्हणताना फक्त तुमच्या गावामध्ये निधी आणलाय म्हणून बघू नका, एक आदर्श तुम्हाला कोण चांगलं वाटतं आता सध्याला आज घडीला?
आजकडलं त्यांनी सर्वसामान्य मदत करायला सुरुवात केली म्हणल्यावर त्यांनी राजू खरे साहेबच आमदार होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की इलेक्शन अजून पुढे आहे, आतापासूनच त्यांनी तयारी केलीत म्हणताना आपल्या तालुक्यात स्कोप किंवा त्यांना तसं वातावरण होईल का तयार?
वातावरण भरपूर तयार झालेलं आहे राजू साहेबांसाठी.
आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणणारी काही गावं आहेत, काही तिथे वन वे होतोय, तिकडे विकास कामं झालाय, मग तरी पण निवडून येण्याची शक्यता कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
राष्ट्रवादीवाल्यांनी स्वतःपुरती त्यांनी त्यांचा विकास केला आहे. स्वतःच्या जवळचे लोक आहेत त्यांचाच विकास केला आहे, बाकी सर्वसामान्यांचा विकास केला नाही त्यांनी. हे राजू साहेब आहेत ते त्यांनी समजाचा विकास करण्याच्या धोरणाने यात पाऊल ठेवलं त्यांनी.
पण आपण बघतोय की जरी इकडल्या दक्षिण भागामध्ये विकास जरी कमी असला तरी पण जर मतदानानंतर निकाल असला तरी पण 50-60% किंवा मतदान जास्त करून राष्ट्रवादीलाच पडते, ते त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता जनता पहिली गडाळ गडाळ म्हणत होती, आता जनता ही झाली, जागृत झाली आहे.
हां, बर.
त्यामुळे आता सोबचन मतदान व्यवस्थित करतील.
आता घड्याळ पण दोन भागात हे केले, दादांचं घड्याळ का राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचं?
नाही, आम्हाला त्याचं काय राष्ट्रवादी आम्हाला देणं घेणं नाही.
नाही.
आम्हाला आमच्या कामाचा विकासाचा महत्त्व आहे.
पुढील आमदार म्हणून तुम्ही खरे साहेबांकडेच बघताय
हो, खरे साहेबांकडेच बघतो.
आणि तालुक्यात पण वातावरण तसंच असेल असं वाटतंय?
तसंच हो, खरे साहेबांसाठीच.
हे BJPचं प्रतिनिधी आहे.
निश्चितपणे. या तुम्ही पण.
नमस्कार.
कसं पाहताय आता लोकसभा होतील, लोकसभेनंतर विधानसभा होईल, त्याच्यानंतर तुम्ही कसं वाटते एकंदरीत तालुक्यातलं राजकारण कसं वाटते तुम्हाला?
तालुक्यातलं राजकारण खरे साहेब येतील की निवडून तालुक्यातून, त्यांना जर उमेदवार दिली तर.
होय. पाठीमागे तुम्ही कोणाला टाकला होता?
पाठीमागं आम्ही BJPला टाकलो होतो.
BJPची माणसं दिसताय तुम्ही.
हां, आम्ही BJPची माणसं आहे.
बर.
आणि आता सध्या BJP सरकार येणार पूर्ण देशात.
देशात पण BJP आणि राज्यात पण BJP,
हां, देशात, राज्यात पण येणार BJP, युती सरकार येणार त्याच्यानं.
परंतु थोडंसं निगेटिव्ह वातावरण आहे, फोडाफोडीच्या राजकारणामुळे जनता वैतागली असं तुम्हाला वाटतंय का एकंदरीत?
नाही नाही, जनता भरपूर त्यांच्या पाठीमागे जाणार आहे. आता सगळे आमदार आल्यामुळे आमदारच्या मागे सगळी जनता जाणारच आहे की हो.
परंतु काही सर्वसामान्य नागरिकांना बाबा असं वाटते की जरी भाजपाचं काम चांगलं असलं ठीक आहे एका पातळीपुरतं, परंतु शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यात पण दोन भाग झाले.
हां हां,
आता 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे पण दोन भाग झाले, अजितदादा पवार आणि शरद पवार.
झालेत की.
मग त्याच्याकडे लोक असं वैतागतील किंवा लोकांना हे पटणार नाही असं वाटतंय का? तुमचं मत काय?
नाही 50% वाटणार, 50% वाटणार नाही.
लोक कोणत्या मुद्द्यावर भाजपाला मतदान करतील?
कारण विकास केला भाजपनं, त्यामुळे त्या विकासाच्या जोरावर करणार मतदान.
मोहोळ विधानसभेबद्दल काय सांगाल? मोहोळ विधानसभेत कोणाला सीट भेटेल असं वाटतंय?
कोणाच सीट म्हणता तुम्ही?
पक्षाकडून कोणत्या?
पक्षाकडून सेनेकडून खरे साहेबांना भेटेल.
हा. बर.
हां.
कोणत्या गट? शिंदे साहेब.
शिंदे साहेब गट.
अच्छा.
हां.
आणि चान्सेस आहेत निवडून येण्याचे?
हो हो आहेत. त्यांचा सध्या तरी आमदार नसताना त्यांनी मोहोळ तालुक्यासाठी 6 कोटी निधी दिला आहे.
परंतु
यशवंत तात्याला मागं टाकले त्यांनी सध्या चालू घडीला. आमच्या गावात तर त्यांनी 50 आणि 60 लाखांनी निधी दिलेला आहे.
पण तात्यांचं काय आतापर्यंत तात्यांचं काय काम, काय काय सांगाल?
अग्रेसर आहेत काय नसताना. तात्याचं किती फक्त 10, 20, 20 लाखाचं काम आले फक्त तात्याचं.
5 वर्ष.
म्हणजे दुर्लक्षित आहे म्हणायचं.
5 वर्षात. हा, दुर्लक्षात आहेत. तात्याचं काय काम आमच्या गावासाठी नाही. हां.
लीड गेल्या वेळेस कोणत्या पक्षाला दिलं तुमचं गाव?
आमचं गाव गेले की राष्ट्रवादीला गेले गेल्या वेळेस.
राष्ट्रवादीला असून पण तात्यांचं म्हणजे ते दुर्लक्ष लक्ष नाही.
हां, लक्ष नाही. हां, दुर्लक्ष आहे.
तुम्ही कोण त्यांच्यापर्यंत जनता दरबार मोहोळला घेतेत, तिथं काय प्रश्न वगैरे मांडला नाहीत का तुम्ही?
आमचे पक्ष ती गावातली जात असेल त्यांच्या पक्षाची, मी काय कधी गेलो नाही त्यांच्या.
पण म्हणावे तशी कामं झालीच नाही ती.
नाही, ते नाही झालं नाही.
बर.
हां.
सदस्य ग्रामपंचायत,
तुम्ही या ग्रामपंचायत सदस्य कोण आहे?
ग्रामपंचायत सदस्य.
तर वडदेगावमधील ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत का? बरं. तर कार्यकाळ संपत आलेला आहे.
झाले झाले आज झाले.
पंचायत समिती ग्रामपंचायत सदस्य तुम्ही आहे. एकंदरीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातील तुमच्या गावातील काम काय काय झाले?
तसं पाहायला जर गेलं तर आमच्या गावात काहीच झाले नाही आणि सगळ्याच रस्ते समस्या आहेत, पाण्याची अडचण आहे आणि नाही नाही अजून पण आहे.
कोणत्या कोणत्या समस्या आहेत? सुटले नाहीत का अजून पण? इलेक्शन आले की जवळ.
काय त्या येऊन तर काय उपयोग आहे? हे लोक येतात मतदान करा टायमिंगला, मतदान गोड गोड बोलतात, मतदान घेऊन जातात, परत गावाकडे बघायला पण येत नाहीत. आणि यशवंत माने तर अजून जो जेव्हापासून इलेक्शन झालंय तेव्हापासून 5 वर्ष गावातून आलेलं नाही.
परंतु तात्यांचं आम्ही म्हणजे बातम्यात वगैरे असतात की बाबा एवढा निधी मिळाला, तेवढा निधी मिळाला,
काही नाही, काही नाही. मी ग्रामपंचायत सदस्य असून त्यांचा आत्तापर्यंत आमच्या गावात लई जास्तीत जास्त 8 ते 10 लाखाचा निधी फक्त आलेला आहे आणि काही नाही, काही नाही.
त्याच्यावर काय नाही. पुढील आमदार आश्वासक चेहरा तुम्हाला कोण वाटते किंवा अमुक अमुक ही व्यक्ती व्हायला पाहिजे असं? कारण
नाही नाही, बरोबर ना. कसं माहिती आहे का, आमच्या गावाला खरे साहेबांनी भेट दिली आणि त्यांचं इकडं काहीच नसताना त्यांनी आम्हाला 60 लाखाचा निधी दिला आहे चालूला.
हां.
आणि त्यांचं नाव नाही, गाव नाही, इकडे काही संबंध नसताना त्यांचं हां आणि त्यांचं कार्य एवढं चांगलं आहे, छान आहे की आजूबाजूच्या सर्व गावांना त्यांनी भेट देऊन म्हणजे सर्व चांगल्या प्रकारचं काम करत आहेत त्यांनी आणि कुणाच्या अडीअडचणी सगळ्या म्हणजे चौकशी करत आहेत. तसं आत्तापर्यंत जे आमच्या गावाला म्हणजे ज्या भाग आमच्या गावात हे झालं, इलेक्शन झालं आत्तापर्यंत आमदारकीचं खासदारकीचं, कुठलाही नेता आला नाही, कधी चौकशी केली नाही तुमचं काय चाललंय समाजाबद्दल किंवा कुठलीही अडचण असू दे, त्यांनी कधी विचारलं नाही आम्हाला.
आणि खरे साहेबांचं कसं आहे, त्यांनी फक्त गावाला 2च वेळा गाव भेट दिली आणि 60 लाखाचं काम त्यांनी दिले आम्हाला.
बरं, मला हे सांगा की बाबा 60 लाखाचं दिले, आता ह्यांनी सांगितले की रस्ते केलेत आणि रस्त्यासाठी 48 लाख आणि 10 लाख समाज मंदिरासाठी, पण याच्यामुळं पूर्ण गाव राजू खरेंच्या पाठीमागे उभारेल का फक्त ज्या ठिकाणी रस्ता झाला त्यात तोच भाग येईल?
हां, समाज बरोबर आहे, बरोबर, 100%, 100%. नाही नाही, कसं आहे तिकडं बऱ्याच लोकांचा रस्ते आहेत, म्हणजे असं नाही की दलित वस्तीचे बाकीचे जे समाज आहे त्यांना पण जावं लागतं, त्यांच्या नदीला मोटर आहेत, त्यांना बी यावं जावं लागतं, सगळ्यांचं सहकार्य त्यांना 100% राहणार आहे.
निश्चितपणे म्हणजे एक पुढील उमेदवार म्हणून ते टक्कर देतील असं वाटतंय
हां हां, 100%. आणि त्यांनी किमान लाख ते 1.5 लाख मतांनी निवडून येतील ही आम्ही त्यांना ग्वाही देऊ शकतोय विधानसभेला.
विधानसभेला. निश्चितपणे एकंदरीत <clears throat> मध्यंतरी दिलेल्या 6 कोटी निधीतून जो 58 लाखाचा निधी या गावासाठी दिलेला होता, त्या गावातील निधी दिलेला आहे आणि त्या गावातील सर्व नागरिक एकंदरीत पॉझिटिव्ह बोलताना दिसत आहेत.
आहे, दिलं आहे.
आणखीनही काही नागरिक असतील त्यांच्याशी पण आपण संवाद साधूयात.